शेतकऱ्यांसाठी चांगलं न्यायदान कक्ष उभं केलेलं आहे. म्हणजे न्यायाच्या भूमिकेत ना आज तुम्ही कुठल्याही मार्केटला गेला तर चोऱ्या एवढ्या प्रचंड प्रमाणात, गाड्यावाल्यांची स्टिपनी जात आहेत, तुमच्या कॅरेट जात आहेत, टेप रेकॉर्ड जातो, खिशे मारले जात आहेत, पण आज तिथं एवढं एक चिटपाखरू सुद्धा आतमध्ये यायची ताकद नाही कोणाची.
अजिबात नाही, अजिबात नाही. तेवढी सिस्टम भारी आहे.
एक माणूस तुम्हाला बेशिस्तवाला आतमध्ये येणार नाही. आणि एवढं प्रशस्त आमचं डाळिंब मार्केट व्हायच्या अगोदर एवढं दालन उभं करणं सोपी गोष्ट नाही. 60,000 स्क्वेअर फुटाचा सेल हॉल म्हणजे 1.5 एकराचा, मंगल कार्यालयापेक्षा कितीतरी मोठं
बरोबर आहे.
म्हणजे हे उभं केलं, हे खरंच त्यांना सॅल्यूट आहे माझा की असे माणसं वेगवेगळ्या व्हिजननी पेटलेली जी निर्माण झाली. आम्ही तर मागच्या वर्षी जॉईन झालो, पण त्यांनी अगोदर उभं केलं होतं. आता तुमच्या मनात असं मार्केटबद्दलच्या लोकांच्या ज्या भीती होत्या, आता ह्याच्यात एखादी अशी भीती राहिली किंवा K. D. Choudhary गजवडलाय आणि अजून एखादी भीती असं काय?
नाही, अशी भीतीच नाही राहिली. एवढी समस्या चांगल्या चांगल्या सुविधा दिल्या.
मी नेहमी सांगतो की K. D. चौधरीबद्दलचं चांगलं नकाच सांगू, चांगलं नकाच सांगू.
हा, बरोबर आहे.
ज्या
जे चुकीचं आहे
तुम्ही आमच्याकडं
अडचणीत असतात <laughs> म्हणजे त्याच्यातून काहीतरी आपल्यालाही
ते सांगितलं पाहिजे ना. हा, काहीतरी घेता आलं पाहिजे.
बदल करता येईल बुवा असं थोडक्यात.
बदल करता येईल बुवा, काहीतरी समाज निवारण करता.
आता हे सूप असतं ते पाखाडतं ज्यावेळेस तुम्ही त्यावेळेस खडं खडं बाजूला काढता तेव्हा ते आतमध्ये चांगलं निघतं ना. म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा तांदूळ असेल, तुम्ही निवडता, खड्यागत बाजूला काढता तेव्हाच ते अन्न चांगलं लागतं किंवा ते कचकच लागत नाही.
हम्म.
तर एखादा खडा लागला की मग आपली खायची इच्छा होत नाही ना.
पूर्ण नकार. हम्म.
तसा व्यापार सुद्धा त्या सुपासारखा पाखाडला पाहिजे ना, की खडं काढले पाहिजेत बाजूला.
त्याच पद्धतीनंच. बरोबर आहे, बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण खडे काढू, म्हणजे हे विचाराने आपण ज्यावेळेस एकत्र येऊ त्यावेळेस तुमचं मार्केट तुम्हाला वाटेल की माझं मार्केट आहे. हे आमचं मार्केट नाही म्हणलं पाहिजे, शेतकरी म्हणलं पाहिजे माझं मार्केट आहे.
बरोबर.
माझं मार्केट म्हणजे K. D. Choudhary market, हे प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आणि प्रत्येकाचं म्हणजे असं काही नाही, मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रातला सगळा माल विकू शकणार नाही, पण दिशा तर आम्ही नक्की देऊ शकतो. आता तुम्ही सांगितलं की आम्हाला जागेवरची शिवाय द्यायला लागले, हा द्यायला लागली ना.
<laughs> बरोबर आहे. द्यायला लागले.
त्यांचा युग खराब झाला ना. कारण त्यांना वाटतं यांनी या पद्धतीची सुविधा दिली आपल्याला जागेवर माल लोक द्यायला तयार नाही.
भाव वाढवले म्हणे तिने. नाही तर 100, 90, 110 असेच माल घेत होते.
मग मला सांगा ना, तुम्ही दुकानात गेला, आपल्यापासूनच एकदा प्रॉडक्ट केला आणि ज्यूस तयार केला तर त्याचा रेट ठरवण्याचा अधिकार त्या प्रॉडक्ट कंपनीला आहे.
कंपनीला.
हां,
कंपनीला.
मग आमचा अधिकार आम्हाला का नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्याचा फायदा.
आमचा शेतीमाल आम्ही पिकवलेला आहे, आमचा अधिकार आम्हाला का नाही?
बरोबर.
हे कधी होणार?
पाहिजे ना सावली.
हमी भाव तसं आज सरकार आपल्याला देत नाही, पण आमचा कमीत कमी आम्हाला अधिकार आहे ना, माझं या भावात विकणार आहे, जाणारच आहे, हे छाती टोकून मला सांगता आलं पाहिजे.
नाही. हम्म.
पण जर तो
त्यांना म्हणलं नाही तुम्ही घेतला ना तर आम्ही केली चौदालाच नेऊ माल, म्हणलं तिथंच नेऊ, आम्हाला तो भाव भेटणारच असतो. काहीच म्हणले नाही मग.
आज उत्तर महाराष्ट्रातनं माल पुण्याकडे यायला लागले. मी सांगितलं महाराष्ट्रामध्ये सगळी मार्केट माल विकतील, पण 4-5% जो माल आहे टॉप क्वालिटीचा तो महाराष्ट्रात कुठंच रेट मिळणार नाही, तो पुण्यात मिळणार आहे.
पुण्याकडे.
आम्ही काय डोकं विकत नाही, हेही दुकान आपलं आहे, तेही दुकान आपलं आहे. पण तिथं असणारं मॉलचं गिराईक, स्टॉलचं गिराईक, लक्झरी, रेल्वे, ट्रक्स वेगवेगळ्या राज्यात जाणाऱ्या, शेजारी असणारं गोवा, बँगलोर, मुंबई, पुणे ही चार शहरं. आज तुम्ही Nashik गेला तर तुम्हाला Nashik मधले शहर हॉटेलपेक्षा तुम्हाला पुण्यात गेल्या हॉटेलमध्ये फरक दिसणार.
दिसणार, बरोबर. ते वाहतूक वगैरे खर्च आहे त्याचा असं.
हा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण ज्या ठिकाणी पैसे आपले घडतील तिथपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे.
बरोबर.
काय होतं की आज तुम्ही जसं सांगितलं की बाबा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की तुमचा माल असू नाही नसू, मला तुम्हाला 5 मिनिटं भेटायची.
हा, ये.
यांची इच्छा होती की एकदा तुम्ही ह्या साईडला आल्यानंतर आम्हाला भेट द्या.
16.5.
इच्छा होती आमची, होती इच्छा.
हा, पण आता मी कधी या साईडला फिरेल ते माझं कर्तव्य आहे तुम्हाला सांगणं, नाही तर शेजारून गेलो तुम्हाला फोनच नाही केला की संपला असेल मला बघू पुढच्या वर्षी.
हो, बरोबर.
तसंच हे डॉक्टरी बागाची हे सुद्धा शेतकरी एकदम काळजी घेते,
ही आमची कन्सलन आहे,
बर बर.
कमी खर्चात चांगलं उत्पन्न करून देणार आहे असं.
कन्सलन आहे आमची.
बघा, बरेचसे गायडन्स करणारे जे आहेत ते चांगले आहेत म्हणून आज चांगल्या पद्धतीने फळबागा येतात.
हा.
पण काही जण फायदा घेणारे पण असू शकतात, पण जे चांगले आहेत त्यांचं चांगलं पण हे कालांतरापर्यंत टिकून राहतं. तुम्ही शेतकऱ्याबद्दलचा जिव्हाळा ज्यावेळेस तुम्ही सांगता, आता आमचे राजकुमार जाधव साहेब म्हणून मला गायडन्स करणे, आज त्यांच्याकडं 700-800 एकर गायडन्सला शेती आहे, पण त्यांच्या बागेतला एक नंबरच माल. आणि त्यांनी कधी सांगितलं की माझे मित्र आहे तरी आमच्याकडे टाका, त्यांना सांगतो जिथं शेतकऱ्यांना पटेल तिथं जागेवर त्यांना गिराईक मी सुद्धा पाठवलेली आहेत. म्हणजे गायडन्सवाला हा खऱ्या अर्थानं गायडन्स म्हणजे आपण त्याच्याकडनं अपेक्षा करतो की मला तू जरा मार्ग दाखव, तो चुकीचा नाही दाखवला गेला तर मग संपला शेतकरी.
नाही कधी औषध कमिशन नाही, काहीच नाही, कुठं घ्या औषध तसं काहीच त्यांचं म्हणणं नाही. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढून देणार ते, असं जेवढा फायदा होईल तेवढा शेतकऱ्या करून देणार.
का ही चांगल्या विचाराची फळी कुठंतरी निर्माण होते. गाडीवाला चांगला, गायडन्स देणारा चांगला, आणि तुम्हाला आडत्या चांगला वाटला म्हणून तुम्ही मला बोलावलेलं आहे.
चांगलं खरंच.
मी मला चांगलं म्हणणं मी योग्य नाही आहे. तुमच्या नजरेमध्ये मी पहिल्यांदा काय सांगितलं की माझा चुकी पहिल्यांदा सांगा की तुमच्या बांधावर आलोय, तुमच्या घरी आलोय, आमची चुकी सांगा. 2 वर्ष तुम्ही अनुभवताय, एखादी Nashik मार्केटबद्दलची चुकी सांगा की तुम्हाला हा त्रास होतोय. फार तुमची पहिल्यापासून मी झोपण्याची काळजी तिथं घेतलेली साहेब. पहिला प्रश्न काय असतो शेतकऱ्याला, तो दिवसभर उन्हातानात तो राबलेला असतो, दिवसभर तो पावसात याच्यातनं मेहनत करून तो काय तिथं बसलेला नसतो, दिवसभर फळं तोडतो, कॅरेट बोखांडी घेतो, गाडीत जागा नसती, एसीची गाडी नसती, जिथं मिळेल जागा तिथं बसतो, कॅरेटच्या मागं थप्पीत बिप्पीत कुठंतरी पिकअपमध्ये 4 जण कोंबून तिथं नेतात. त्याला झोपेची गरज असते आणि त्याला ती झोप जर 1-2 तास होय ना, 4 तास जर नाही मिळाली तो चिडचिड चिडचिड होते, त्याचे एक तर दिवसभर कष्ट असतात आणि त्यातून सकाळी जर रेट मनासारखे नाही मिळाले किंवा तिथल्या व्यवस्था जर क्लिअर नसतील आणि एक तर घरून सांगितलं असतं, तुम्ही शहरात चाललाय, पोरा सोरांना काहीतरी खायला घेऊन ये, लय राबल्यात दिवसभर.
म्हणतात पोरं.
घरची म्हणतात ना, वयस्कर माणसं म्हणतात, लेडीज म्हणतात की येताना काहीतरी पोरांना खायला आणा.
बरोबर म्हणतात.
त्याची इच्छा असून बी त्याला आणता येत नाही, कारण त्याची इच्छा संपून गेली असते.
त्यांनी विकला ना तुमच्याकडे आत्ता माल. तो मग.
बर बर, कुठं ह्याला Nashik ला जिंकलं ना?
हो.
तुमच्याकडे विकला ना.
बर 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 बर. काय वाटलं तुम्हाला तिथं इतर ठिकाणी? आणि बर,
नाही, मी नव्हतो, मुलगा होता.
मुलगा होता.
मुलगा आला होता तिथं असं.
पण मुलांनी काय एखादी कंप्लेंट सांगितली आल्यानंतर किंवा एखादं चांगलं काय सांगितलं मार्केटबद्दल?
नाही, तसे काही नाही, कंप्लीट नाही झालं. नाही, त्यावेळेस थोडं मार्केट कमी होतं फक्त.
जूनमध्ये असेल.
हो.
हो, जुनं पहिले ओपनिंग झाली तुमच्याकडे आत्ता ना,
हा, जूनमध्ये
हां, हां.
सुरुवात झाली त्याच.
असेल.
हो.
मला वाटते 6 जूनला आपण, हा नाही, 6 जून नाही, सॉरी, जुलैला स्टार्टला थोडीशी मंदी होती, कारण जुलैचा तो टप्पा मंदीचा होता.
जुलै जुलै. हम्म.
हं.
7, 8, 10 जुलैच्या पुढे रेट वाढलेले.
त्याच दिवशी. हम्म.
आमचं म्हणजे ज्या हप्त्यात खाली झाला ना, त्याच्या दुसऱ्या हप्त्यात रेट वाढले डायरेक्ट.
एकादश झाली का आपली? हम्म.
बरोबर, त्यानंतर रेट वाढायला लागले.
हं.
ठीक आहे, आता आपण ही चर्चा का करतोय?
म्हणजे तुमचं डाळिंब खाली होऊन किती दिवस झाले?
चर्चा ह्यासाठीच करतोय की
महिना
15 3 वार
तुमच्या अपेक्षा
महिना झाला.
म्हणजे या महिन्याच्या अगोदर.
म्हणजे मागच्या
आणि
असंच चालू राहून द्या बुवा असं, म्हणजे आम्हाला तिची थोडं आयडिया येत जाईन
महिन्यात तुम्ही काऊन एवढे
हा
भावाची
एवढे काऊन घाबरले?
नाही, नाही, आधीच होता प्लॉट आमचा.
याची त्याची चॅनल चालू राहून द्या असं.
आधीच
नाही, चॅनल चालू राहणार ना, चॅनल हा चालू राहणार.
हा, म्हणजे कसं आहे, फळबाग वाढतील, लोकांची मानसिकता थोडी बदलन असं.
इथं जानेवारीच होता.
चॅनल अनेक तुम्हाला पाहायला भेटतील. एवढा रोखठोक बोलणार आणि बांधा जाणार तुम्हाला आडत्या
जानेवारी कुठं जाईल डेट.
नाही नाही, दुसरं नाही येऊ शकत कोणी.
नाही, असं असलं मग शेतकरी कधीच कमकुवत नाही होणार.
शेतकऱ्यांना भेट द्यायला आणि समजून सांगायला आहे ना,
हा, फायद्यातच राहणार शेतकरी.
सहजासहजी नाही दिसणार, पण तयार व्हावा.
दुसरं शेत येऊ शकत नाही.
हा,
सहजासहजी दिसणार नाही, पण तयार व्हावा आणि तिथून अजून स्पर्धा तयार व्हावी.
कसं आहे, काही चॅनल असे का पैसे कमवण्यासाठी काही भाव सांगा त्या, काही पण असं काही चॅनल जे आहे ना ते काही भाव सांगा त्या, मंदी येणार आहे असं तर काही सांगा त्या, पण मग तसं
तेच सेटची सेट मानसिकता पाहिजे ना बांधावर जायची.
मला आज प्रश्न विचारलेला आहे की मंदी पडली का किंवा Gujrat ला माल चालू होणार आहे का?
तुमचा चॅनल असं आहे. नाही,
Gujrat ला होणार. हलोद हा एरिया आत्ता आहे तिथं माल चालू होणार, पण त्यातले माल बाऊल होतात,
एक महिना
हम्म.
माल आपल्या
बोलत बरोबर
बॉईल बॉईल.
बॉईल होतात, तो माल आपल्याला टसल देऊ शकत नाही.
आपला सारखा आपलं सारखं नाही नाही.
नाही नाही.
पुढचा टप्पा सप्टेंबरमध्ये आपल्याला कर्नाटकचा चालू होणार आहे,
हा, सप्टेंबर.
हम्म.
हा,
पण त्याची आपल्याकडे झळ येणार नाही, कारण मुळात आपल्याकडेच माल कमी आहे.
माल कमी आहे आपला, कुठं माल कमी आहे.
कमी. हा,
ठीक आहे, बऱ्यापैकी ह्या सगळ्या समस्या आपण ह्यासाठी समजून घेतो की बऱ्या आपल्याला मार्केटबद्दलच्या आशा काय असतात आणि त्याला निराशा करणारा एखादा पंक्चर करतो, त्याला हवेवर चढण्या अगोदर पंक्चर निघतो.
खाली आले तर राहतो बरोबर ना, असतंच असतंच.
बरोबर आहे.
ठीक आहे, आता ह्याच्यात तुमचं काय नाव म्हणले?
रवींद्र शिंदे.
रवींद्र शिंदे सर. आता तुम्ही इतक्या दिवस गायडन्स करताय, तर ह्याच्यात आता तुम्ही शेतकऱ्यांचे चांगले वाईट अनुभव सगळे टिपले असतील.
हो, मग टिपले.
त्यांनी जागेवर देतानाही बघितलं असेल, मार्केटला जाताना बघितलं असेल, पण ज्यावेळेस आमच्याकडं तुमचे जे काही शेतकरी जॉईंट झाले आणि त्यांच्या नजरेतनं तुम्ही मार्केट आमचं पाहिलं असेल.
हम्म. पाहिलं ना आता यांच्या थोडं माझा बंधू पण विकतो होता माझा इथं पुढं या रस्त्यालाच प्लॉट शिंदे,
शिंदे.
बर बर.
त्यांनी पण विकलं ना तिकडं तुमच्याकडेच विकलं.
पण इतर मार्केटपेक्षा तर आपण काहीतरी नक्कीच वेगळं द्यायचं.
नाही, सुविधा चांगल्या आहे तुमच्यावाल्या ना, सुविधा चांगल्या आहेत.
आता तुम्ही कसं होतं, आभाळ आलं की पुढं पाऊस पडायच्या अगोदर कुठलं औषध मारायचे
हा, मग सांगायलाच लागतं ना.
आधीच
अगोदरच सांगताय, पण त्याच्यामध्ये ते सांगत असताना त्यांचं ऐकलं नाही तर मग आपलं लॉस 100% झाला.
आधीच सांगू. लॉस होणार, 100% होणार.
100% होणार.
पण एखादा असा पॉईंट दिसला की अजून तुमच्या नजरेमध्ये जे शेतकरी गेलेत आणि त्यांनी एखादा चुकीचा पॉईंट सांगितला होता की त्याच्यात KD चौधरीच्या बाबतीत जरा सुधारणा झाली पाहिजे.
नाही नाही, सांगितलं नाही अजून. नाही, आता मागच्या वर्षी यांनी तुम्ही विकला होता, मागच्या वर्षी विकला,
हा, मग
हां.
यांनी पण विकला होता, पण त्यांनी काय सांगितलं असं.
ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत सगळे, म्हणजे एक शेतकरी समाधानी होणं आणि गायडन्स करण्याच्या हाताखाली जेवढे 10-20 शेतकरी आहेत, 5-25 आहेत, 100 आहेत, ते शेतकरी सगळे समाधानी होणं म्हणजे त्यांना तुमचा रिझल्ट चांगला आणि ज्या मार्केटकडे जातोय त्याचा रिझल्ट चांगला असं.
हम्म. हम्म. हम्म.
मन जुळलं ना थोडक्यात.
हा,
मार्केटला गेल्यानंतर बी आणि डॉक्टरचं बी असा विषय.
नाही, त्यांच्या जेवढे शेतकरी जॉईंट व्हायले ना, एकच लॉस नाही.
तेवढ्यांची समस्या म्हणजे हे चांगले रिपोर्ट चांगले आले ना थोडक्यात, असा विषय.
तेल्या नाही, मरोग नाही, लय प्रमाण कमी आहे त्यांचं. चांगला रिपोर्ट आहे त्यांचा.
बरोबर आहे.
आणि तेच महत्त्वाचे आहे शेवटला. आत्तापर्यंत माल तयार करून दिला आणि मार्केटलाच जर व्यवस्था ती चांगली नाही झाली.
हां.